माळेगावची यात्रा उद्या 29 तारखेपासून सुरू होते. यापूर्वी जिल्हा परिषदेच्या स्तरावर CEO मॅडमने आढावा घेतला, त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आढावा घेतला आणि आज आपण या बैठकीसाठी या ठिकाणी आढावा घेतोय. सगळ्यांच्या भावना सगळ्यांच्या लक्षात आल्या. मागच्या वर्षी <clears throat> शंकरपट आपण ठेवला, परंतु काही अडचणीमुळे ग्रामपंचायतीच्या स्तरावर लोकवर्गणीमधनं आपण या ठिकाणी शंकरपट केला. यावर्षी जिल्हा परिषदेच्या पत्रिकेमध्ये राहील आणि दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषदेच्या सेसमधून शंकरपट या ठिकाणी केला जाईल या ठिकाणी. बाकी पशुसंवर्धनच्या संदर्भामध्ये आपल्या चेअरमन साहेबांनी एक सूचना केली होती की 2 गटाला बक्षिसं दिली पाहिजे. ती पण सूचना शिव मॅडमने या ठिकाणी मान्य केलेली आहे, म्हणून त्यांचे मुद्दाम या ठिकाणी आभार मानतो. आता जेव्हा दारूबंदी राज्य उत्पादक शुल्कचे अधिकारी उठले आणि मी त्यांना बसायला सांगितलं तर सगळेजण खुश झाले. पण मी त्यांना एकच सांगणार आहे, खुश व्हायचं कारण तुम्हाला बसा म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं असेल की मी आढावा द्यायला चाललो, पण तसा काही भाग नव्हता. तर तुमच्या डिपार्टमेंटवर एवढं प्रेम आहे लोकांचं, तर त्या प्रेमात कुठे अडचण निर्माण होऊ नये म्हणून तुम्हाला इथं बोलू दिलं नाही. पण भेसळ दारू विक्री होऊ नये या संदर्भामध्ये आपण लक्ष घालावं अशा पद्धतीची सूचना आहे. खरं तर मी मंदिरामध्ये दर्शनाला गेलो, मला अनेक महिला भगिनींनी सांगितलं की दारूबंदी झाली पाहिजे आणि मी अतिशय नम्रपणाने सांगितलं की यात्रा संपल्यावर दारूबंदी करू, पण यात्रेत अडचण आणू नका, कारण मला तुमच्या सगळ्याच्या भावना माहिती आहेत आणि आपण करायचं शक्य असले तरी जे गोष्ट शक्य होत नाही, त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं भेसळ प्रमाण या ठिकाणी होऊ नये अशा पद्धतीची. बाबुराव, मी दरवर्षीच बोलतो, दरवर्षीच एक चर्चा होते, परत परत कशाला. माणूस यात्रेमध्ये ते पोटात करंट टाकल्याशिवाय यात्रा दिसत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर फार चर्चा करण्यापेक्षा जे आपलं रुटीन मॅटर आहे त्या पद्धतीने चाललं पाहिजे. पण आज ज्याला कंट्रोल करता येते त्यांनी केलं पाहिजे, ही गोष्ट खरी. API या ठिकाणी हायमास लावण्याच्या सूचना केल्या, त्यांनी तशी विनंती केली आणि मला वाटते जिल्हाधिकारी साहेब आपण ती 3 ठिकाणी हायमास लावण्याचं मान्य पण केलेलं आहे. फक्त यात्रेच्या पूर्वी जर लागलं तर खूप चांगलं होईल. की ही गोष्ट खरी आहे की 3 कॉर्नरला 3 ठिकाणी हायमास असणं अतिशय आवश्यक आहे. मागच्या वेळेस CCTV कॅमेरे आता तुम्ही सगळ्यांनी मागणी केली, त्याच्यामुळं CCTV कॅमेरे लागणार, यावर्षी अधिकचे लागणार. तुम्ही त्या कॅमेऱ्यात येऊ नये याची काळजी तुम्ही पण घेतली पाहिजे. नाहीतर आपण सांगायचं CCTV कॅमेरे लावा आणि माझा फोटो तेवढा येऊ देऊ नका, तर असं होणार नाही. जो कोणी जे करेल त्याचं त्या CCTVमध्ये निश्चितपणानं येईल. पोलीस यंत्रणा सुद्धा मागच्या वेळेसपेक्षा 15% वाढवून यावर्षी अधिकचं देण्याचं त्यांनी SP साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि मला वाटते की पुरेसा बंदोबस्त आहे, पण शेवटी पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका आपल्या प्रमुख मंडळींनी घेतली पाहिजे. आपण जसं ज्या पद्धतीनं सूचना करतो त्या पद्धतीनं आपली सगळी खालची यंत्रणा हलत असते, त्यामुळं त्यांना कुठं त्रास होऊ नये अशा पद्धतीचं काम हे आपल्याकडूनही निश्चितपणानं झालं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. शौचालयाच्या बाबतीमध्ये माझी एक सूचना आहे की आपले जे फिरते शौचालय आहेत ते शक्यतो बसस्टँड जिथं आपण निर्माण करतो, मग लातूरचा वेगळ्या एका ठिकाणी जागा देतो, परभणीवाल्यांना एका ठिकाणी देतो आणि नांदेडवाल्यांना, त्या तिन्ही ठिकाणी शौचालयाचा हे झालं पाहिजे. आणि शक्य असेल तर तात्पुरत्या मुताळ्या म्हणतो आपण, ज्या तट्ट्यात बांधतो त्या जर करता आल्या तर थोडंसं सोयीचं राहील, पण त्याच्यातून पुन्हा गैरसोय निर्माण होणे त्याची आपल्याला काळजी घ्यावं लागेल आणि अशा पद्धतीचं आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करावं लागणार आहे. कोणीतरी चिठ्ठी दिली होती की पीक विमा यात्रेच्या पूर्वी 25% मिळाला पाहिजे आणि जिल्हाधिकारी साहेब त्याच्यात लक्ष घालतील आणि यात्रेच्या पूर्वी 25% पीक विमा शेतकऱ्याला मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न या ठिकाणी राहील. बाकी सगळ्या गोष्टीचा आढावा झाला. जिल्हा परिषदेच्या सर्वच खाते प्रमुखांना माझी विनंती की पूर्वी आम्ही जिल्हा परिषदेला सदस्य असताना सगळ्या कमिटीच्या बैठका आपण इथं घेतो. त्याच्या मागचा उद्देशच असा होता की त्या कमिटीत असलेले सदस्य, त्या कमिटीत असलेले पदसिद्ध अधिकारी त्या निमित्ताने यात्रेला आले पाहिजे. तशा पद्धतीच्या तुमच्या बैठका, मी तर म्हणेल की शिव मॅडमनी दररोज इथं एक बैठक लावली तर हरकत नाही, आढावा बैठक. त्या निमित्तानं त्याचा उद्देश दुसरा काहीच नाही, त्या निमित्तानं अधिकारी आले पाहिजे. हे आज एका डिपार्टमेंटची, उद्या एका सगळे तालुक्याचे BDO, सगळ्या तालुक्याचे अधिकारी जर त्यांना बोलवता आलं त्या निमित्तानं तर त्यांना पण एक यात्रा बघता येईल, यात्रेचा आनंद घेता येईल, यात्रेची माहिती होईल. अशा पद्धतीचं करता आलं तर फार सोयीचं राहील. कारण मी जेव्हा जिल्हा परिषदेला 3 टर्म होतो तेव्हा आम्ही इतर पंचायत समितीला सुद्धा इथं बैठक घ्यायची परवानगी द्यायचो. म्हणजे आता किनवटची पंचायत समिती आहे, काय त्याच्यात वाढून वाढून काय त्यांचं मानधन थोडं फार भत्ता वाढेल, पण किनवट पंचायत समितीचे सगळे सदस्य इथं बैठकीला यायचे आणि त्यामुळे एक यात्रेमध्ये त्यांचाही सहभाग त्या निमित्तानं त्या ठिकाणी असायचा.
शैक्षणिक शैलीच्या संदर्भानं सूचना केली, हे तर मी गेल्या अनेक वर्षापासून ऐकतो, मी पण सूचना करतो, पण प्रत्यक्षात त्याची कारवाई होत नाही. की आपल्या इथून सहली मोठ्या प्रमाणावर आल्या पाहिजे. विद्यार्थ्यांच्यासाठी वेगळी दर्शनाची व्यवस्था करायची गरज पडली तरी आपण ती करू, परंतु त्यानिमित्तानं सहली बरं थांबण्यासाठी इथं धर्मशाळा मोठे असं काहीच नाही. बरं येणारे विद्यार्थी सकाळी येऊन संध्याकाळपर्यंत त्यांच्या घरी जाऊ शकतात आणि त्यांना बसण्याची, डब्बा खाण्याची वगैरे व्यवस्था निश्चितपणानं केली जाईल असं मला या ठिकाणी सांगायला काही आपल्याला वाटत नाही. आपण आमदार झाल्याने माळेगाव वाशी यात्रेकरू खुश आहे. लोकांच्या मनातील यात्रा झाली पाहिजे. विजय वाघमारेची चिठ्ठी आहे, तर विजय वाघमारेच्या मनात काय ते पण मला कळलेलं आहे. पण SP साहेबांशी नक्की बोलेल मी, थोडंसं त्यालाही कशी परवानगी देता येते त्याचाही विषय आहे तो दरवर्षीचा. आणि नेलपत्रेवर साहेब तुम्ही आहेत, मॅडम आहेत, तर शक्यतो या यात्रेमध्ये कशावर बंदी आणायचा प्रयत्न करू नका. थोडंसं यात्रा मोकळी झाली तर यात्रेला निश्चितपणानं चांगलं स्वरूप येईल. मला वाटते आपण मागच्या बैठकीमध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांचं स्मारक उभं करण्याच्या संदर्भातली भूमिका आम्ही दोन्ही खासदारांनी त्यावेळेस मांडली होती, परंतु काही गोष्टीमुळे राहिला असेल तरी विलासराव देशमुख साहेबांचं उचित स्मारक माळेगावला करण्याच्या संदर्भात आपलं निश्चितपणानं पाठपुरावा राहील आणि कशा पद्धतीने करता येईल मी खासदार महोदयांशी बोलतो आणि मी आहे स्वतः आमदार आणि मिळून नांदेडचे आपल्या लातूरचे खासदारांनी मी मिळून कशा पद्धतीनं या ठिकाणी स्मारक कशा पद्धतीनं करता येईल तो निश्चितपणानं माझा प्रयत्न राहणार आहे. मला वाटतं की आपण ज्या ज्या काही सूचना दिल्या ते सांगतो. आणि पत्रकारांच्या संदर्भामध्ये पूर्वी मॅडम आपल्याकडे एक नंदीग्राम मासिक निघत होतो आणि कालांतरानं नंदीग्राम मासिक हे बंद पडलं, जिल्हा परिषद काढत होती आणि ती जी टीम आहे त्यांच्याकडे आपण ही जबाबदारी द्यायची की पत्रकारांना नांदेडवरनं इथं घेऊन यायचं, लोह्यावरनं घेऊन यायचं. तर तशा पद्धतीची जबाबदारी मला वाटतं आता आपल्याकडे मिलिंद व्यवहार वगैरे मंडळी आहे, तर आहे का मिलिंद? हां, तर मिलिंदला वगैरे जर व्यवस्था दिली तर तो निश्चित प्रमाणात करेल. तसंच आपल्या माळाकोळीच्याही पत्रकारांना आणायसाठी एखादी गाडी ठेवता आली तर ती पण सोय होईल. लोहा आणि खंदार आणि माळाकोळी अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला फक्त गाड्या डेपोट करावं लागतील, कोणाच्या गाड्या काढाव्या लागतील तात्पुरते यात्रेपुरतं. तर अनेक डिपार्टमेंटच्या जसं आपण पशुसंवर्धनला गाड्या दुसऱ्यांच्या काढून देतो त्या पद्धतीनं त्यांची व्यवस्था व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित प्रमाण आहे. मला वाटते की बाकी सगळ्या गोष्टी आपण ज्या ज्या सूचना केल्या त्या सगळ्या होत आहेत. यात्रेचं वैभव वाढलं पाहिजे याची ही जबाबदारी आपली पण आहे.
केवळ आपण सूचना करायची की प्रशासनानं असं केलं पाहिजे आणि प्रशासनानं तसं केलं पाहिजे आणि आपणच त्यांना सहकार्य करायचं नाही तर ही त्याच्यामध्ये गोष्ट शक्य होणार नाही. कुस्त्याच्या संदर्भामध्ये ही गोष्ट अतिशय सत्य आहे की खूप मोठ्या प्रमाणावर तक्रारी आहेत. मी आमदारही होतो, खासदारही होतो, जिल्हा परिषदेला सभापती पण होतो की अनेक पैलवान आम्ही जेव्हा ग्रामपंचायतला बसलो तेव्हा यायचे बिचारे आणि मग आम्ही त्याची समजूत काढायचा. असा प्रकार यावेळेस होता कामा नये याची काळजी पंचायत समितीने घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो मॅडमच्या परवानगीनं, या तालुक्यामध्ये जे नामवंत पैलवान आहेत त्यांची इच्छा पंच म्हणून करायची, काय फरक पडत नाही त्यांना. आपण जर मान सन्मान करून त्यांना हे केलं तर त्यांना पण घ्या, त्यांच्यासोबत एक कर्मचारी द्या आणि कुस्ती कोणाची लावायची हे ज्ञान कर्मचाऱ्यापेक्षा त्याला जास्तीच असणार. त्याच्यामुळं आलेल्या पैलवानांच्या कुस्त्या लागल्या पाहिजे. आता घडते बऱ्याच वेळेस असं की उद्घाटक जे असतात की त्याच्या समजा मी उद्घाटक आहे, टाईम ठरला 11चा, मी आलो 1ला, तोपर्यंत हे पण वाट पाहतात. तर आपण असंही करू की यावेळेस की दिलेल्या वेळेवर येणारा उद्घाटक करू, म्हणजे त्यानिमित्तानं सगळ्या कुस्त्या पार पाडतील. म्हणजे त्या गोष्टीसाठी पण अडचण येऊ नये अशा पद्धतीचा निश्चितपणाने विचार राहील. पैलवानांचा देखील सन्मान केला पाहिजे. ही या ठिकाणी खरं तर 51,000 रुपयेचं बक्षीस ठेवायला काय अडचण नाही, पण मी BDOशी चर्चा करीन, त्याच्यात काय तरतुदीचा भाग आहे. त्यांना मागच्या वेळेस जिल्हाधिकारी साहेबांनी पण मदत केली, यावर्षी पण जिल्हाधिकारी महोदय मदत करतील. अधिकची मदत कशी याच्यामध्ये DPDC कडून घेऊन आपल्याला ही यात्रा वाढवता येईल त्या पद्धतीने आपला निश्चितपणाने प्रयत्न आहे. मी कालच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब या तिघांची भेट घेतली, तिघांनाही विनंती केली आणि मला असं वाटते की या यात्रेमध्ये किमान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री 100% यात्रेला येतील अशा पद्धतीचा माझा निश्चितपणाने प्रयत्न राहील. आणखी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, आणखी जे कोणी मंत्री होतील, आपल्या भागातले जे कोणी मंत्री होतील मराठवाड्यातले, त्यांनाही आपण निमंत्रित करू आणि त्यांनाही कुठल्या कार्यक्रमाला आपल्याला बोलवता येईल अशा पद्धतीचा निश्चितपणाने प्रयत्न आहे. मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदय आले तर हनुमंतराव धुळगंडेंनी ज्या मागण्या या ठिकाणी मागल्या त्या पूर्ण करण्याला निश्चित मदत होईल. आपण बघितलं की विलासरावजी देशमुख साहेबांनी 5-5.5 कोटी रुपयाचा निधी दिला, त्यानंतर मधल्या काळामध्ये कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी 1 रुपया दिला नाही. देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि आम्ही त्यांना सांगितलं की मागच्या वेळेस विलासराव देशमुख साहेबांनी एवढा निधी दिला, आपणही दिला पाहिजे. तर 7.5 कोटी रुपयाचा निधी निश्चितपणानं देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला आणि त्यानंतरच्या काळातही आपल्याला निधी मिळाला नाही. परत देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येतील आणि हनुमंतराव तुम्ही सांगाल तेवढा निधी जाहीर करून घ्यायची जबाबदारी माझी राहील, त्याच्यामध्ये चिंता. शेवटी यात्रेमध्ये येणाऱ्या यात्रेकरूंची व्यवस्था करणं ही जबाबदारी आमच्या सगळ्याची आहे. यापेक्षा आधीचं न बोलता आपण सर्वजण या बैठकीला आलात आणि सूचना केलात त्याबद्दल मनापासून आभार मानतो. पाठीमागं बरेच मान्यवर आहेत आणि अनेक लोकांची नावं घ्यायची राहिली, त्यांनी मनामध्ये कुठलाही गाळे बांधण्याच्या संदर्भामध्ये मागच्या वेळेस माननीय सीओ मॅडमने आपल्याला शब्द दिला होता, त्यांनी त्याचा पाठपुरावा केला, मुख्य सचिवापर्यंत त्यांनी फाईल पाठवण्याचा प्रयत्न केला, पण काही तांत्रिक अडचणीमुळे गाळे बांधकामाचा विषय राहिला. तरी आता तुमचा आमदार म्हणून मॅडमचे सगळे कागद सोबत घेऊन ती पैरवी करून गाळे बांधायचं 100% काम होईल. याच्यामध्ये थोडासा उशीर झाला, त्याला काही कारण असतात, अधिकाऱ्यांना पाठपुरावा करायला काही मर्यादा असतात, त्याच्यामुळे ते झालं नसेल. पण माझी आणि मॅडमची याच्या संदर्भात चर्चा झाली आणि गाळे बांधकामाचा विषय देखील निश्चितपणानं सुटला जाईल. मी महावितरणला धन्यवाद याच्यासाठी देणार आहे की या बैठकीतला पहिला विषय राहायचा पाणी पुरवठ्याची योजना आणि लाईट, या दोघांचं 30-35 वर्षाचं भांडण मला वाटतं यावर्षी मिटलं आणि दोघांनी पाणी पुरवठावाल्यांनी पाणी सुरू केला आणि लाईटवाल्यांनी लाईट दिली. त्यांचाही महावितरणचाही प्रश्न जिल्हाधिकारी साहेब आपल्याला संपवावा लागणार आहे. अगोदर सगळ्यात तोट्यात चालणारा विभाग तो आहे, त्याच्यामुळे त्यांना मदत होणं ही अतिशय गरजेची बाब आहे. 30 पोल आणि 2 ट्रान्सफॉर्मर मागितले, आता त्यांच्याकडे कुठलाच निधी नाही, त्यांना जिल्हा नियोजन विकास मंडळामधूनच पैसे मंजूर झाले तर देता येईल, पण तो पण आता निश्चितपणाने जिल्हाधिकारी साहेब आहेत, मी पण त्याच्यामध्ये आहे, तो पाठपुरावा करून आपण करू एवढं या ठिकाणी सांगतो. आणखी कोणाच्या काही सूचना असतील ही बैठक संपल्यावर मला त्या सूचना आपण करा, परंतु ही यात्रा आपली आहे, आपल्या भागामध्ये होते आहे, याचा नाव लौकिक झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही पोलिसांना सहकार्य करा. केवळ पोलीस बंदोबस्त वाढवायचा तर कशासाठी वाढवायचा की आपण नीट वागत नाही म्हणून वाढवायचा. पोलीस बंदोबस्ताशिवाय यात्रा झाली पाहिजे असा जर काही प्रकार झाला तर ती एक नवीन पायंडा निश्चितपणानं सुरू होईल. त्यासाठी पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करावं, जिल्हा परिषदेला सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.